ज्या एका घटनेनं मराठा क्रांती मोर्चाची ठिणगी पडली त्याच निर्भयाच्या नगरमध्ये आज मराठा क्रांती मोर्चा धडकणार आहे. त्यामुळे आतापर्यंत महाराष्ट्रात झालेल्या मोर्चांमधला हा सर्वात मोठा मोर्चा ठरण्याची शक्यता आहे. या मोर्चासाठी जिल्ह्यातील शाळांनाही सुटी देण्यात आली आहे. सरकारी कार्यालय सुरू राहणार असली तरी कर्मचाऱ्यांची संख्या रोडावणार आहे. नगर शहरातील रस्ते आणि एकूणच गर्दी सामावून घेण्याची क्षमता लक्षात घेता मोर्चामुळे शहरातील बहुतांश बाजारपेठा आणि व्यवहार बंद ठेवावे लागणार आहेत. या मोर्चात जिल्हाभरातून सुमारे 10 ते 15 लाखांचा जनसमुदाय यात सहभागी होईल असा संयोजन समितीचा अंदाज आहे. विविध सामाजिक, धार्मिक आणि स्वयंसेवी संघटना आणि पक्षांनीही या मोर्चाला पाठिंबा देताना यात प्रत्यक्ष सहभागाची तयारी दाखवली आहे. जिल्ह्यातील विविध आगारातून सुटणाऱ्या ST बसेसही नगरमध्ये येणार नाहीयेत. नगरमध्ये येऊ इच्छिणाऱ्या बाह्यवळण रस्ता फाट्याजवळ सोडलं जाणार आहे. शहरात येणाऱ्या सर्व महामार्गांवरील वाहनं शहराबाहेरच थांबवून मोर्चेकऱ्यांना पायी वाडिया पार्क मैदानावर येण्याचं सांगण्यात आलंय आणि इथूनच मूक मोर्चाद्वारे जनसमुदाय जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. मोर्चाच्या सुरुवातीला मुले आणि महिला मंडळ आणि त्यानंतर पुरुष मंडळी, पदाधिकारी आणि राजकीय नेते असतील. आणि यानंतर थेट नगरला जाऊयात. आमचे प्रतिनिधी Mandar Gonjari आपल्यासोबत आहे. मंदार, किती वेळात मोर्चाला सुरुवात होतीये?
दीपक, मराठा मोर्चा आपण राज्यातील विविध शहरांमध्ये निघाल्याचं पाहिलं. आज अहमदनगरमध्ये हा मोर्चा निघतो आहे आणि अहमदनगरमध्ये मोर्चा निघण्याचे वेगळे संदर्भ आहेत, कारण आपल्या सर्वांना ठाऊक आहे की कोपर्डी हे अहमदनगरमध्ये आहे. कोपर्डीचे ग्रामस्थ 2 दिवसांपूर्वीच त्यांच्या गावातून जवळपास 75 ते 80 किलोमीटरचं अंतर पायी पार करून अहमदनगरमध्ये पोहोचलेले आहेत आणि त्याचबरोबर अहमदनगरच्या विविध तालुक्यांमधूनही मोठ्या प्रमाणात मराठा समाजाचे लोक या मोर्चाला या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण आता वाडिया पार्कमध्ये आहोत, ज्या ठिकाणी या मोर्चाची सुरुवात होणार आहे आणि इथं उसळलेला हा जनसागर आपण पाहतो आहोत. खरं तर 11 ते 12 वाजताच्या दरम्यान मोर्चा इथून निघेल, सुरू होईल, परंतु कालपासूनच या ठिकाणी लोक जमायला सुरुवात झालेली होती आणि आता आपण बघू शकतो आहोत की या ठिकाणी अशा प्रकारे लोकांनी त्यांच्या त्यांच्या जागा ज्या आहेत त्या ग्रहण केलेल्या आहेत आणि लोक मोठ्या प्रमाणात आता मैदानाच्या मध्येही पोहोचलेले आहेत. आपल्यासोबत आपले अहमदनगरचे प्रतिनिधी Pandurang Raikar आहेत. पांडुरंग, अहमदनगरमध्ये मोर्चा निघण्याचे वेगळे संदर्भ आपण पाहतो आहोत, कारण कोपर्डी या अहमदनगरमध्ये आहे, तर काय परिणाम होतील याचे?
सर्वात महत्त्वाचं की 13 जुलैला जी अमानुष घटना झाली त्या घटनेनंतर याचे पडसाद राज्यभर पसरले आणि यानंतर राज्यभरातून मोठ्या संख्येनं एक मराठा लाख मराठा या उक्तीनुसार राज्यातून विराट मोर्चे निघत आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्या नगर जिल्ह्यामध्ये ही दुर्घटना घडली, त्या जिल्ह्यामध्ये ह्या घटनेबद्दल फार मोठ्या प्रमाणात रोष आहे आणि ही घटना झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं घटना झाल्यानंतर लोक रस्त्यावर उतरले, गाव बंद केले आणि निषेध केला. त्यानंतर याचे राज्यात पडसाद उमटून आले. अगं ते आपण रात्रीपासून पाहता या ठिकाणी पावसाळी वातावरण होतं, मात्र रात्रीपासून या ठिकाणी नागरिक येत आहेत. अगदी उत्तरेचा अकोला असेल, श्रीरामपूर असेल, दक्षिणेचा श्रीगोंदा, राहुरी, पाथर्डी ह्या सर्व ठिकाणी अत्यंत लाखोंच्या संख्येने या ठिकाणी नागरिक येत आहेत. याच्यामध्ये महिला आहेत, पुरुष आहेत, त्याचबरोबर मुली सुद्धा आहेत, मुलींची लक्षणीय संख्या आहे. यामुळं हा जो विराट मोर्चा आहे तर या मोर्चाच्या राज्यावरती पडसाद पडणार आहेत आणि याचं प्रतिबिंब राज्याच्या राजकारणावरही पडणार आहे. त्यामुळं संपूर्ण राज्याचं लक्ष हा नगरच्या विराट मोर्चाकडे लागलेला आहे. सध्या
दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे राज्यभरामध्ये हे सगळे मोर्चे निघत आहेत खरे, परंतु कोपर्डीची जी घटना आहे त्या घटनेचा तपास कुठपर्यंत आलेला आहे, आता स्टेटस काय आहे पोलिसांच्या तपासाचं, काय पोलिसांकडून सांगितलं जातं एकंदरीत तपासाबाबत?
कोपर्डेची जी घटना झाली त्याच्यानंतर राज्यावर मोठं गदारोळ उठला. त्यानंतर सर्व जे लोकप्रतिनिधी आहेत तर तेही आक्रमक झाले. जनता रस्त्यावर उतरली होती तर लोकप्रतिनिधी हे सभागृहामध्ये आवाज उठवत आहे आणि त्यानंतर पूर्ण देशभरामध्ये हे वातावरण झालं आणि या घटनेचा सर्व क्षेत्रातून निषेध झाला. त्यानंतर मोठ्या विलंबानंतर स्वतः राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी आले आणि त्याचबरोबर रश्मी शुक्ला याही आले आणि त्यांनी जाहीर केलं की 30 दिवसामध्ये आम्ही आरोपपत्र सादर करू. मात्र आता हे 2.5 ते 3 महिन्याचा कालावधी झालेला आहे, मात्र अजूनही चार्जशीट दाखल झाले नाही. त्यामुळे या गावकऱ्यांची, नागरिकांची एक भूमिका आहे की पोलिसांनी त्वरित आरोपपत्र दाखल करावे आणि आरोपींना लवकर म्हणजे 6 महिन्यात फाशी शिक्षा देण्यात यावी. पण आता काय आलेलं की ही जी घटना आहे पूर्ण राज्यावरती याचे इम्पॅक्ट झालेले आहेत, त्यामुळे पोलिसांचा यावरती मोठा नैतिक दबाव आहे. राज्याचे मुख्यमंत्री जे गृह मंत्री आहेत त्यांच्यावरही याचा दबाव आहे. त्यामुळे पोलिसांची एक भूमिका आहे की जे वस्तुनिष्ठ पुरावे आहेत त्याच्यावरच चार्जशीट दाखल करायचं, कारण या प्रकरणी तपास बराचसा पूर्ण झालेला आहे. नार्को टेस्टसह इतरही मानसवैद्यकीय तयारी तपासण्या झालेल्या आहेत. त्यामुळे पोलिसांची भूमिका आहे की चार्जशीट दाखल केल्यानंतर आरोपींना फाशीची शिक्षाच मिळाली पाहिजे आणि ती जर त्याच्यामध्ये समजा काही ड्रॉबॅक्स राहिले तर याचं पूर्ण खापर हे पुन्हा मुख्यमंत्र्यांनी.
त्यामुळे पोलिसांना तपास ही अतिशय गंभीरतेने, अतिशय काळजीपूर्वक करावा लागणार आहे, जेणेकरून न्यायालयामध्ये खटला जो आहे तो तेवढ्याच योग्य रीतीने उभा राहील. तर आपण दीपक बघतो आहोत की कोपर्डीमधल्या घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटले आणि आज जो अहमदनगरमध्ये मोर्चा निघतो आहे याचेही पडसाद राज्यभरामध्ये राज्याच्या राजकारणावरती उमटणार आहेत, कारण अतिशय मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी उसळलेली आपण पाहतो आहोत. आतापर्यंत जेवढे मोर्चे झाले या मोर्चामधील हा सर्वात मोठा मोर्चा ठरण्याची शक्यता आहे, कारण अहमदनगर हा आकाराने आणि लोकसंख्येनेही खूप मोठा जिल्हा आहे आणि या जिल्ह्याच्या विविध तालुक्यातून या ठिकाणी लोक आलेले आहेत. खूप मोठा भाग आहे अहमदनगर शहरापासून जी तालुक्याची ठिकाणं आहेत त्यांचं अंतर अनेक खूप जास्त आहे, काही 100 किलोमीटरच्या पुढच्या अंतराचे तालुके आहेत या ठिकाणी, परंतु तरीही या तालुक्यांमधून कालपासूनच या ठिकाणी लोक आलेले आहेत आणि या वाडिया पार्कवरती उसळलेला हा जनसागर आपण पाहतो आहोत.
नक्कीच,
दीपक.
निश्चितच मंदार, या सगळ्या घटनेसंदर्भातले ताजे अपडेट तुमच्याकडनं वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. दरम्यान या मोर्चाचं नेमकं नियोजन कसं करण्यात आलंय त्यावर एक नजर टाकूया. आज अहमदनगरमध्ये मोर्चा निघणार आहे, त्यासाठी जिल्ह्यातल्या शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली आहे. शहरातील प्रमुख बाजारपेठा बंद ठेवल्या जाणार आहेत. ST buses आणि वाहनं शहराबाहेरून वळवली गेली आहेत. निर्भयाच्या पालकांसह कोपर्डीतील 400 ग्रामस्थ मोर्चात दाखल होणार आहेत. 2500 पोलिसांचा फौजफाटा तैनात असेल. सोबतच 8 वाहनतळं आणि 100 डॉक्टरांची पथकं यामध्ये सामील होत आहेत. 15 लाख पाण्याचे पाऊच आणि नाश्त्याचीही व्यवस्था करण्यात आली आहे. महिलांना काळ्या साड्या आणि पांढऱ्या टोपीचा गणवेश देण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीनं या मोर्चाचं नियोजन करण्यात आलं आहे.